चुगल्याखोर लोकांपाशी न बसलेलंच बरं, कारण आपल्यापाशी ते दुसऱ्याच्या चुगल्या करतात आणि आपण उठून गेलो की मग आपल्या चुगल्या सांगायला सुरुवात करतात. त्यामुळं आपलं काम भलं, आपण भलं आणि आपला संसार भलं. माझं काम बघा, सकाळी उठले की माझे क्लास, क्लासवरनं आले की शिलाई काम, पार्लर काम, दळण आणि शूटिंग आली की मग दोन तीन दिवस शूटिंगला, परत दु दिवसभर दुपारी असे व्हिडिओ करणं, परत रेसिपी करणं, शिलाई काम करणं, पार्लरचं करणं, गिरणी काम करणं, परत नांदेड सिटीला जाऊन क्लास करणं, हे सगळं मी रुटीन माझ्या कामातनं रुटीन माझं चालू आहे. हे माझं कामाचं रुटीन चालू आहे. चुगल्या करणं हे चुकीचंच आहे. त्यातून परत भांडणं, किरकिर आणि आजकालच्या लोकांची कानं आहेत ना कच्चे आहेत. आपण एक शब्द बोलायला सहज गेलं ना त्याला असं ताणत नेतात आणि आपल्यावरच आरोप करतात. त्यामुळे त्यांच्यापासून चार पावलं लांब राहा आणि आपलं काम भलं, आपण भलं. कारण काम भरपूर असतं बायकांना किंवा इतर लोकांना. काम तुम्ही शोधलं तर भरपूर तुम्हाला काम भेटेल. घरात पण काम भेटेल आणि बाहेर पण काम भेटेल. तुम्ही बाहेर करा ना, मुलांना फिरवाय न्या, इकडं तिकडं फिरा, घरातली कामं करा. घरातली कामं उरकता उरकत नाहीत. मला तर कामं बघा, पार्लरचं आहे, शिलाई आहे, गिरणी आहे, मी व्हिडिओ करते, रेसिपी करते, स्वयंपाक करायचा, घरातले कपडे बिपडे, भांडे बिंडे सगळी घासायची. फक्त मी फरशीला बाई लावली, बाकी सगळ्याला मी स्वतःच करते. अहो, सगळ्यालाच बाई लावून मग निवांत बसायला लागतं. नाही, जॉबवाले असतात त्यांना बाई लावणं गरजेचं आहे, कारण एकटं होत नाही आहे. आणि तिथून परत माझं शूटिंग असेल तर मग शूटिंगला जायचं, परत क्लासला जायचं, परत घरी आलं की परत रुटीन चालू. आपलं व्हिडिओ करणं, स्वयंपाक करणं, शिलाई काम करणं, गिरणी करणं, कुठं तोरण करणं, रुमाल म्हणजे लोकरीचे रुमाल, कुठं कोणाचे स्वेटर वि विणणं, अजून काय कमी आहे का काम, चला आज काहीतरी कमी का काम करत राहायचं. परत संध्याकाळ बारा वाजले की आपलं झोपायचं. परत सकाळपासून सकाळी स्वयंपाकापासून चहापासून रुटीन चालू. हे माझे कामं चालू आहेत. अशीच कामं प्रत्येकाला वेगवेगळी कामं असतात. जे मी करते ते तुम्ही कराल असं नाही, प्रत्येकाला वेगवेगळी कामं असतात. हे बघा ढिगारा पडला आहे तिथंच कामाचा. हे बघा हे दळणं, हे बघा इथे एवढे कपडे शिवायला पडलेत, नऊवारी साड्या, ड्रेस, ब्लाऊज, एवढा ढिगारा कामाचा पडला आहे. आणि हे लोकांची दळणं चालू आहेत बघा. आणि मग तिकडे गेले की परत स्वयंपाक. आता स्वयंपाक करायचा, काय खायचं प्यायचं आणि परत आपलं आपली राणी आहेच, मशीनवरती बसायचं. आता कटिंग करून दोन तीन ब्लाऊज ठेवल्यात. मग टार्गेट आहे हे दोन किंवा कमीत कमी एक तरी ब्लाऊज झाला पाहिजे, किंवा बाकीचे मग टिपा मारणं वगैरे असतात. आणि श पिकोफॉल वगैरे साड्या असतात, असं चालू आहे बघा. आणि मग हे झालं की सहा वाजता आपले स्वामी श्री स्वामी समर्थ, आमच्या स्वामीची पूजा करायची. परत वळायचं किचनकडं. मग किचनकड स्वयंपाक चालू आपला. स्वयंपाक झाला की मग इथं बसायचं आणि हे बघा इथंच आहे हे तोरण, रुमाल, स्वेटर, हे आपलं विणकाम चालू. जेवण वगैरे रात्रीचं झालं की हे विणकाम चालू करायचं. कंटाळा आला बारा वाजता की मग कानात हेडफोन घालायचा आणि आपण जे व्हिडिओ केल्यात त्याची थोडी एडिटिंग करायची, म्युझिक करायची आणि मग अपलोड करायचं यूट्यूबला. म्हणजे दुसऱ्या दिवसाचं टायमिंग टाकून अपलोड करायचा आणि मग निवांत झोपायचं. सकाळी उठायचं, सकाळी उठायचं, फ्रेश व्हायचं, चहा बनवायचा. ते करत करत तुम्ही हे व्हिडिओ अपलोड करायचे काय राहिलेले. परत रुटीन संध्याकाळपर्यंत चालू आहे. हे असे माझी रुटीन आहे. कशी वाटली येऊन? म्हणून चुगल्या नो. चुगल्याने तुमचं पोट भरत नाही, तुमचं घर चालत नाही. आणि जी कच्च्या कानाची लोकं असतात, सहज बोललं तरी ते अंगावर ओढून घेतात, त्यापासून चार हात लांब. आपलं काम भलं आणि आपण भलं, बरोबर ना? Thank you.